नमस्कार मंडळी, कसे आहात? I hope तुम्ही सर्व मजेत असणार आहात. आज माझ्यासाठी खूप खास दिवस आहे, कारण आज माझी मम्मी येणार आहे गावावरून. तर सकाळपासून मी एवढी सगळी कामं पटापट आवरून घेतली आणि तयारी केली, कारण मला ऑफिसला जायचं आहे आणि ऑफिसवरून मग मी तशीच मम्मीला घ्यायला जाणार आहे. <clears throat> Almost सगळी माझी तयारी झाली, फक्त केस विंचरायचं आणि ऑफिससाठी निघायचं आहे. तर चला भेटते ऑफिसला गेल्यावर. मी निघाली आता ऑफिसमधून मम्मीला घ्यायला, कारण मम्मीची ट्रेन दादरला पोहोचेल एक चार चारच्या आसपास. तर दुपारचं लंच वगैरे केला मी आणि मग निघाली. म्हटलं चला आपण थोडंसं लवकरच जाऊया, म्हणजे परत मम्मीला तिकडे थांबावं नाही लागणार, म्हणून आता मी निघाली. आता मी आहे रिक्षामध्ये. आता मी अंधेरी स्टेशनला जाणार आणि तिथून जाणार दादरला. तर चला दादरला गेल्यावर भेटूया. आणि बघा इथे पोहोचली मी दादर स्टेशनला. आता मी मम्मीला घेईल आणि घरी जाईल. सो गाईज, आम्ही पोहोचलो आता घरी. आम्हाला बराच उशीर झाला घरी यायला. आणि स्टेशनवर काय गंमत झाली माहिती आहे, पप्पांनी मला फोन करून सांगितलं की अक्का ट्रेन येणार आहे सहा नंबरला. आणि मी त्यांना सांगायला विसरली की आता ते सगळे नंबर चेंज झालेत, जो सगळ्यात लास्ट आहे तो बारा नंबर आहे. मी त्यांना बोलली हां हां ठीक आहे, पटकन घाईघाईमध्ये. आणि मी गेली दहा नंबरला, कारण तिकडे ऑलरेडी ट्रेन लागलेल्या होत्या. आणि मिसकम्युनिकेशन असं झालं, मी ऐकलं नंदीग्राम, मग नंदीग्राम तिकडे लागलेली होती, तसं मी दहा नंबरला गेली आणि बघते वाट आलीच नाही. आणि मम्मीची ट्रेन आली सहा नंबरला. मम्मी ट्रेनमधून उतरली आणि त्याच्यानंतर मला मम्मीने कॉल केला की मी उतरली. मग मी तशी तिकडे धावत धावत गेली, तोपर्यंत मम्मी ट्रेनमधून एवढं सगळं सामान घेऊन उतरली होती. तर मग तिथून आम्ही गाडी केली आणि आलो कांदिवलीला. घरी आलो, मस्त फ्रेश वगैरे झालो, चहा घेतला आणि आता बघा मम्मी माझ्यासाठी काय काय घेऊन आली तुम्हाला मी दाखवते. मी ले गावावरून केवढी थकली बिचारी. सामान बघा, हे सगळं आमच्या शेतातलं आहे, शेंगा वगैरे, ह्या मुगाच्या आणि चवळीच्या शेंगा मिक्स झाल्यात.
चवळीच्या.
त्या मम्मी शेंगा आता वेगळ्या करते. ह्या बघा, ह्या मिरच्या बघा, मस्त मिरच्या आहे. इकडे हे दोडके आहेत आणि याच्यामध्ये कोथिंबीर आहे, कोथिंबीर, आंबट चुखा, हां याच्यामध्ये आंबट चुखा आहे. भागी भाजी बघा किती सुकी सुकी, आपल्या इकडे सगळी गीचगीच भाजी भेटते. आणि या साईडला काय आहे, हे बीटरूट आहे. हा उडदाच्या डाळीचा वडा आहे जो आमच्याकडे बनवतात उन्हाळ्यामध्ये. हे काय आहे?
वडाच.
अच्छा, हा पण वडाच आहे. आणि इकडे तुरीची डाळ, इथे उडदाची डाळ.
आणि हे बघा पिशवीत पण आहे अजून.
कारले, भेंडी.
याच्यामध्ये गावरान कारले आहेत. हे बघा मस्त खायला एकदम भारी लागतात. आणि भेंड्या बघा किती मस्त आहेत. असं सगळं सामान घेऊन मम्मी आली आहे. पप्पा कल्याणला थांबलेत, कारण कल्याणला जरा पप्पाचं काम होतं. पप्पा येतील उद्या.
श्राव काहीतरी आण मला.
शेंगा सोलायला एक हे घेऊन ये बाबू प्लेट. आणि आता आम्ही ह्याच्यात मुगाच्या शेंगा आहे ना, याचे दाणे काढणार आणि याची बनवणार मस्त आमटी. ती मी तुम्हाला दाखवेल आज किंवा आज बनवू किंवा उद्या बनवू. आज मम्मीला जरा वेगळं म्हणून काय बनवू मला तिला विचारलं तर ती पण सांगत नाही आणि मला पण कळत नाही काय बनवायचं. तर चला अशा प्रकारे मम्मी माझ्यासाठी एवढं सगळं सामान घेऊन आली आहे. आता बघा दाणे सोलणं चालू आहे, मस्तपैकी दाणे मुगाच्या शेंगाचे. तर चला काय जेवण बनवायचं हे मी तुम्हाला पुढे दाखवते, थोड्या वेळाने भेटते. अजून एक वस्तू बाकी आहे दाखवायची, जी माझी सगळ्यात फेवरेट आहे. एवढी भारी लागते ना खायला, खूप भारी. तुम्हाला दाखवते मम्मीने काय आणले ते स्पेशल. हे बघा, हे चेरी टोमॅटो, याची चटणी, याचं झाड आहे आमच्या शेतात आणि हे आमच्या शेतातल्या झाडाचे आहेत. हे सगळं हे सगळं शेतातलेच, हे सगळ्या भाज्या सगळ्या शेतातल्या आहेत. आणि हे टोमॅटोसुद्धा इतके छान लागतात ना खाय, याची चटणी एवढी भारी लागते. तुम्ही कुणी जर बनवली असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा की तुम्ही याची चटणी कशी बनवता. खूप साधी सिंपल असते पण खायला एवढी टेस्टी लागते ना, मस्त आंबट, थोडीशी तिखट आणि थोडीशी गोड अशी तिन्ही चव या चटणीमध्ये लागतात. हे सगळ्यात भारी आहे. आमच्या शेतात, आम्ही गावी गेल्यावर तुम्हाला याचं झाड पण दाखवेल. Hi guys, good morning. Actually रात्री आहे ना मी व्हिडिओ घ्यायला विसरली. आम्ही असं गप्पा मारत बसलो शेंगा सोलत, तर मी काही पुढचा व्हिडिओ घेतलाच नाही. म्हटलं चला डायरेक्ट आपण आता सकाळी भेटूया. तर मस्त आमचा चहा वगैरे पिऊन कुकरची शिट्टी. तर मम्मी पप्पा दोघे पण घरी आलेत. आता मस्त ते हॉलमध्ये बसलेत आणि मी इकडे बनवते पावभाजी. तर चला मी आता पावभाजी बनवून घेते आणि तुम्हाला थोड्या वेळाने भेटते. बघा पावभाजी कोण बनवते. आता पावभाजीची टेस्ट बघा किती भारी होणार. हळूहळू शाबास. हां, चालू झाला नाश्ता. पप्पा, नितीन. कशी झाली भाजी पप्पा?
छान झाली.
छान झाली.
आता कशी होत नाही खा खाणंच आम्हाला.
अरे देवा, चांगली ना झाली?
छान झाली, छान झाली. मजाक करतो तुझी.
चला, अच्छा, चला चला. तर मित्रांनो, आमचा मस्त मस्तपैकी नाश्ता वगैरे करून झालेला आहे. मम्मीचा पण नाश्ता झाला. मम्मीच्या नंतर मी नाश्ता केला आणि सगळं आवरून घेतलं आणि म्हटलं चला आता थोडंसं बोलूया. मी एवढी खुश आहे ना घ घरी खूप खुश आहे. कारण कसं आहे ना, खूप वर्षानंतर, खूप म्हणजे आत्ता माझ्या लग्नाला अठरा वर्ष होतील. अठरा वर्षामध्ये माझे पप्पा माझ्या घरी या अगोदर एकदा आले होते, पण ते कसं संध्याकाळी आले आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ते म्हणजे सकाळी एक दीड दोनच्या आसपास ते म्हणजे दुपारी निघून गेले. पण यावेळी ते माझ्या घरी दोन दिवस राहणार आहेत, त्यामुळे मी खूप खुश आहे. प्रत्येक मुलीला वाटतं की आपले आईवडील घरी यावे, त्यांच्याशी राहावं. कारण माझे आईवडील माझ्या घरी या अगोदर कधीच म्हणजे तेवढे आले नव्हते. जसं मला वाटायचं की माझ्या आईवडिलांना वडिलांनी पण घरी यावं, माझ्यासोबत राहावं. जास्त नाही, एक दोन दिवस का होत नाही, पण नाही पप्पांना तेव्हा वेळ मिळायचा, कारण पप्पाचं नोकरी होती. आता रिटायर झालेत, त्यामुळे त्यांच्याकडे वेळ आहे. आता वेळ म्हणजे गावी शिफ्ट झालेत ते, आणि मग आता खूप महिन्यांनी आमची भेट होते. त्यामुळे पप्पा आता इकडे आलेत तर मी खूप खूप खुश आहे. आता ते इथे आलेत तर ते सगळ्या नातेवाईक नातेवाईकांची पण भेट घेणार. आमच्या इकडे नातेवाईक आहेत, त्यांचा नाश्ता वगैरे झाला, मस्त ते जेवण वगैरे करतील आणि जाणार आहेत. मग ते ते आमचे नातेवाईक राहतात काही इकडे, त्यांना जाऊन भेट देऊन येतील. तोपर्यंत मी सगळं आवरून घेते. तर तुम्हाला एवढंच सांगायचं होतं की एवढ्या वर्षानंतर माझे आईवडील माझ्याकडे आले तर मला खरंच खूप आनंद होतो. आणि मम्मी एवढं सामान घेऊन आली ना माझ्याशी माझ्यासाठी की जे तुम्ही बघितलं असेल. तिला तिची ॲक्च्युली तब्येत बरी नसते, तरी तिला वजन उचलता येत नाही तिला, तरी ती एवढं सगळं वजन उचलून घेऊन आली. मला ती हे पण बोलली की अगं मी ना ज्वारीचं पीठ, बाजऱ्याचं पीठ, चण्याचं पीठ म्हणजे बेसन हे सगळं घेऊन येणार होती, पण पाऊस एवढा चालू होता त्यामुळे तिची डाळ सुकली नाही आणि ते बाजरे पण मे बी थोडेसे ओलसर ओलसर होते, त्यामुळे तिला ते आणायला नाही जमलं. म्हटलं काही हरकत नाही, जेवढं आणलं तेवढं पुष्कळ आहे. नितीन ऑफिसला गेले त्यामुळं त्यांना मला जास्त नाही व्हिडिओमध्ये घेता येत, कारण ते सकाळीच जातात, दिवसभर ते घरी नसतात, त्यामुळे त्यांना काही व्हिडिओमध्ये मला घेता येत नाही. मी आता सध्या घरी आहे, मम्मी पप्पा आहेत म्हणून, नाहीतर आपलं काय परत ड्युटी चालू होते, मग मला परत व्हिडिओ करायला काही मिळणार नाही. आणि आमचा बोलण्यामध्ये इतका वेळ निघून जातो ना, मम्मी पप्पा मी आम्ही बोलत बसतो आणि मला व्हिडिओ घ्यायचं लक्षात राहत नाही, असं होतं. मगाशी आम्ही इतका वेळ बोलत होतो, माझ्या लक्षातच नाही. नंतर जेव्हा मी इकडे भांडी घासायला आली तेव्हा माझ्या लक्षात आलं की अरे मला थोडासा व्हिडिओ घ्यायचा आहे, असं होतं. तर चला आजचा व्हिडिओ थोडासाच आहे, जास्त काही मोठा नाही. उद्याचा व्हिडिओ मी छान मस्त मोठा करेल. तर चला व्हिडिओ आज एवढाच होता. कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.